रांजणगाव गणपती तालुका शिरूर हद्दीत तरुण महिलेसह दोन लहान मुलांचे अर्धवट जळालेल्या हत्याकांडाचा उलगडा करण्यात जिल्हा ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी आरोपीला अहिल्यानगर जिल्ह्यातून अटक केली आहे. तर अनैतिक संबंधातून विवाह करण्याचा तगादा लावल्यामुळे बहिणीच्या दिराने मृत महिलेसह तिच्या मुलांचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार पोलिसांच्या तपासात उघडकीस आला आहे. गोरख पोपट बोखारे, वय 36 वर्ष, सध्या राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार चिखली, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तर स्वाती केशव सोनवणे, वय 25, राहणार वाघोरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड आणि तिची मुले स्वराज वय 2 वर्ष आणि विराज वय 1 वर्ष अशी खून झालेल्या तिघांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडाळे माथ्याजवळील बंद पडलेल्या कंपनीच्या मागील बाजूस एक महिला आणि तिच्या दोन चिमुरड्यांना मारून टाकून त्यांचे मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आले होते. हा प्रकार रविवारी 25 मेला दुपारच्या सुमारास उघडकीस आला होता. या तिहेरी हत्याकांडाने संपूर्ण पुणे जिल्हा हादरून गेला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांना मृत महिलेच्या हातावर जय भीम अशी अक्षरे गोंदलेली आढळून आली होते. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वतः पुणे पोलीस ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी घटनास्थळी भेट दिली होती. त्यानंतर संदीप सिंह गिल यांनी 7 पथके तयार करून मृत महिलेच्या हातावर असलेले जय भीम गोंदन टॅटू याच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवून आरोपीचा शोध घेण्याचा सूचना पोलिसांना दिल्या होत्या. पथके महिलेची ओळख पटवून आरोपीला पकडण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात रवाना झाली होती. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मानव मिसिंगची माहिती घेऊन पडताळणी करण्यात आली. तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये गेलेल्या तपास पथकाला माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मृत महिलेच्या वर्णनासारखी एक महिला मिसिंग असल्याची नोंद मिळाली. मृत महिला आणि मिसिंग झालेली महिला ही एकच असल्याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी मिसिंग महिलेचा पती केशव सोनवणे याच्याकडे चौकशी केली असता सदर मृत आणि मिसिंग झालेली महिला ही स्वाती सोनवणे हीच असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता केशव सोनवणे आणि स्वाती सोनवणे यांची भांडणे झाली होती. त्यामुळे स्वाती दोन्ही मुलांना घेऊन आळंदी येथे तिच्या आई वडिलांकडे गेली होती अशी माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला असता स्वाती ही तिच्या बहिणीचा दीर गोरख पोपट बोखारे याच्यासोबत आळंदी येथून मोटरसायकलवरून गेली असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी गोरख बोखारे याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता गोरख बोखारे आणि मृत स्वाती सोनवणे यांच्यात प्रेमसंबंध तयार झाले होते. त्यामुळे स्वाती ही गोरख बोखारे याला लग्न करण्याची मागणी करत होती. दरम्यान याच मागणीला विरोध करायचा म्हणून गोरख बोखारे याने स्वाती आणि तिच्या दोन्ही मुलांचा गळा आवळून आणि डोक्यात दगड घालून खून केला आणि पेट्रोल टाकून जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे अशी आरोपीने पोलिसांना कबुली दिली. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने आरोपीला गुरुवारपर्यंत म्हणजेच 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रिमांड ठोठावली आहे.